Kalewadi फाटा या ठिकाणी गंभीर अपघात झाल्याची घटना आहे. Kalewadi फाट्यावरून औंधकडे जाताना Kalewadi फाटा ब्रिजच्या खाली BRT मार्गात एक अज्ञात पुरुष आडवा आल्याने PMPML बसची धडक लागून गंभीर अपघात झाला आहे. आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30च्या सुमारास झालेल्या या अपघातात त्या पुरुषाचा हात तुटून चेंगरलेला आहे. घटनास्थळी पोलीस पोहोचले असून अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीला Thergaon हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी घेऊन गेल्याची माहिती येथील उपस्थित नागरिकांनी सांगितली. जखमी व्यक्तीची ओळख अजून पटली नसून आता पोलिसांच्या तपासात काय माहिती निष्पन्न होते ते पाहावं लागणार आहे. संबंधित अपघाताचा संदर्भ पाहता BRT road safety आणि वाहतूक सुरक्षा यंत्रणा तसेच BRT प्रशासन यांनी प्रवाशांच्या आणि वाटसरूंच्या सुरक्षेकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे, अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. तसेच सध्या BRT मार्गात झालेले मोठमोठाले खड्डे, BRT बस स्टॉपची झालेली दुरवस्था, BRTत बंद पडलेले CCTV, BRT बस स्टॉपवरून गायब झालेल्या LED screen, गायब झालेले मार्गदर्शक फलक असा हा प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. आपल्या परिसरातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.